मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे इच्छाशक्तीच्या बळावर आपण सर्व काही मिळवू शकतो. इच्छाशक्ती ज्याला इंग्लिशमध्ये आपण will power म्हणतो. आपल्याला आयुष्यात भरपूर पैसे कमवायचे असतील, वजन कमी करायचं असेल, मोठे यश मिळवायचं असेल किंवा अजून मोठे काहीतरी करायचं असेल, या सर्व ठिकाणी इच्छाशक्ती महत्त्वाची भूमिका बजावते. पण आपल्याला हे माहीत नसते की ही इच्छाशक्ती वाढवायची कशी, याचा वापर करून भरपूर पैसे आणि मोठे यश कसे मिळवायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार अशाच टिप्स बघणार आहोत ज्यामुळे तुमची इच्छाशक्तीबद्दलची समज वाढेल आणि त्याची वाढ होण्यामध्ये मदत होईल. पहिला मुद्दा आहे, इच्छाशक्ती ही मर्यादित असते. प्रत्येकाला असे वाटत असते की माझ्याकडे अमर्याद अनलिमिटेड इच्छाशक्ती पाहिजे, पण रियालिटी वेगळीच आहे. आपली इच्छाशक्ती ही पेट्रोलच्या टाकीसारखी असते. सकाळी फुल असते आणि दिवस संपता संपता खाली होते. हे सर्वस्व आपल्यावर अवलंबून असते. या इच्छाशक्तीचा दिवसभरात आपण कुठे आणि कसा वापर करतो, काही अशी महत्त्वाची कामे करून जेणेकरून तुमचे आयुष्य सुखकर होईल, तुमची प्रगती होईल. का फक्त मोबाईलवर फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा बघून आपण जिवंत आहोत? याचा अर्थ दिवसभरात कुठे ना कुठे आपण आपल्या एनर्जीचा वापर करणारच. मित्रांनो, जसे मी सांगितले आहे, आपली इच्छाशक्ती will power सकाळी सकाळी फुल असते, त्यामुळे सकाळी आपण सर्वात महत्त्वाची कामे केली पाहिजेत. पण आपल्यातले नव्याण्णव टक्के लोक काय करतात, सकाळी उठल्यावर मोबाईल स्क्रीनवर आपली बरीच इच्छाशक्ती खर्च करतात, जे काही वर्षापूर्वी मी सुद्धा करायचो. दुसरा मुद्दा आहे, स्वतःला माफ करायला शिका. मित्रांनो, अनेक वेळा आपण काही गोष्टी करायच्या ठरवतो पण ते आपल्याकडून होत नाही आणि मग आपण स्वतःला दोष द्यायला सुरुवात करतो. उदाहरण द्यायचे म्हणजे उद्या परीक्षा आहे आणि आज मोबाईलवर आपण तासनतास गेम खेळतो, किंवा वजन कमी करायचं आहे पण फास्ट फूड खायचा मोह आवरत नाही, किंवा ऑफिसचे महत्त्वाचे काम सोडून व्हॉट्सअपवर चॅट करत बसतो आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. असे काही झाले तर आपण स्वतःबद्दल खूप वाईट साईड बोलायला सुरू करतो. मी तर असाच आहे, माझ्याकडून धड एकसुद्धा काम नीटपणे होत नाही, मी हे करू शकत नाही आणि अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनामध्ये जेव्हा असे नकारात्मक भावना निर्माण होतात तेव्हा आपला मूड खराब होतो आणि जेव्हा आपला मूड खराब होतो तेव्हा आपल्या मनाला काहीतरी झटपट आनंद मिळावा ही इच्छा निर्माण होते. तुम्ही ऑब्झर्व केला असेल, जेव्हा आपला मूड खराब होतो तेव्हा आपण अचानक चटपटीत खायला सुरुवात करतो, मिठाई खातो किंवा असे काहीतरी करतो जेणेकरून आपल्याला झटपट आनंद मिळेल. आणि असे करता करता परत तुम्ही चुकीच्या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवता आणि पूर्वीपेक्षा जास्त स्वतःला दोष द्यायला सुरुवात करतात. ही आपली दोष देण्याची सवय आपली इच्छाशक्ती पोखरून काढते आणि आपल्याला काही करायची इच्छा होत नाही. त्यामुळे इथून पुढे जेव्हा केव्हा तुम्हाला असे वाटेल मला एक गोष्ट करायची होती पण मी केली दुसरीच, तेव्हा सर्वात पहिले स्वतःला माफ करा आणि दुसरे म्हणजे हे स्वीकार करा, ते ठीक आहे, मी माणूस आहे, माझ्याकडून आता ही चूक झाली आहे, येथून पुढे मी चूक करणार नाही. असे केल्याने सतत स्वतःला दोष देण्याची इच्छाशक्ती खर्च होते ती वाचेल. तिसरा मुद्दा आहे, स्पर्धा केल्याने इच्छाशक्तीमध्ये वाढ होते.
मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये दुसऱ्याशीच होणारी स्पर्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावते. स्पर्धा केल्याने आपल्या आतमध्ये असलेली शक्ती आणि क्षमता जागृत होतात. त्यामुळे तुम्हाला असे वाटत असेल एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला काम करायची, प्रगती करायची गरज आहे आणि याची जाणीव असून सुद्धा तुम्ही तिकडे दुर्लक्ष करत असाल तर मग त्या गोष्टी घेऊन दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीबरोबर स्पर्धा करा. असे केल्याने तुमच्या इच्छाशक्तीमध्ये जबरदस्त वाढ होईल. उदाहरण द्यायचे झाले तर समजा तुम्हाला दहा किलो वजन कमी करायचं आहे, तर मग तुम्ही तुमच्या मित्राबरोबर किंवा परिवारातील कोणत्याही सदस्याबरोबर स्पर्धा करा, पैज लावा. त्यांना सांगा, येत्या तीन महिन्यात जो कोणी सर्वात पहिल्यांदा दहा किलो वजन कमी करेल त्याला हरणारी व्यक्ती हजार रुपये देईल. असे केल्याने तुम्हाला जबरदस्त मोटिवेशन मिळेल, तुमची इच्छाशक्ती जबरदस्त वाढेल आणि सर्वात महत्त्वाचे, अनेक दिवसापासून जे ध्येय तुम्हाला गाठायचे होते ते सुद्धा पूर्ण होईल. चौथा मुद्दा, आपले ध्येय कोणाला सांगू नका. मित्रांनो, या मुद्द्यामागे मनाचे शास्त्र आहे. जेव्हा आपण आपल्या भविष्यकाळातील ध्येय, उद्दिष्टे दुसऱ्यांना सांगतो तेव्हा एक डोपामाइन नावाचे रसायन तयार होते. ते हेच रसायन असते जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण केल्यानंतर तुमच्या मेंदूमध्ये निर्माण होते. अशाने मेंदूला सिग्नल जातो की तुम्ही तुमचे ध्येय आधीच पूर्ण केलेले आहे आणि आता तुम्हाला मेहनत करायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही निवांत होऊन जाता आणि तुमची इच्छाशक्तीसुद्धा कमी होऊन जाते. त्यामुळे मित्रांनो, आपले ध्येय शक्यतोवर कुणाला सांगू नका. तर मित्रांनो, हे होते चार महत्त्वाचे मुद्दे जे तुमची इच्छाशक्ती वाढवायला तुम्हाला मदत करतील. आणि अशाच प्रकारची व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.